तिकडे अहमदनगर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. पावसामुळे खरीप पिकांना जीवदान मिळालंय. नगरसह नाशिक जिल्ह्यातील धरणं ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे यंदा पाण्यासाठी मराठवाडा विरुद्ध नगर नाशिक असा संघर्ष होणार नाही अशी अपेक्षा आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून सर्वदूर पाऊस कोसळतोय, त्यामुळे शेत शिवारं जी आहेत ती पाण्यानं ओसंडून वाहत आहेत. मी अशाच एका शेतावरती आलोय. राहता तालुक्यामध्ये आपण जर चित्र बघितलं तर शेतामध्ये जे पाणी आहे ते खळखळून वाहताना दिसतंय. काल संध्याकाळपासून सगळ्या तालुक्यांमध्ये पाऊस कोसळतोय, ज्यामध्ये राहता असेल, श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल, अकोले असेल किंवा दक्षिण नगर जिल्हा असेल, सगळीकडे पाऊस कोसळतोय. त्यामुळं खरीप उत्पादक जे शेतकरी आहेत यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा होती, त्यामुळं लाखो हेक्टरवरती जी कापूस असेल, सोयाबीन असेल याची जी पेरणी केलेली आहे ही पेरणी वाया जाते की काय अशी जी चिंता आहे ती शेतकऱ्यांना लागलेली होती. आता मात्र ती चिंता कुठेतरी दूर झाल्याचं चित्र आहे. सगळीकडे पाऊस कोसळतोय, त्यामुळं खरीपाला जीवदान मिळालेलं आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यातली जी धरणं आहेत त्यामध्ये मुळा धरण असेल, भंडारदरा असेल किंवा निळवंडे धरण असेल हे देखील ओसंडून वाहत आहेत. त्यामुळं त्या धरणातनं जे पाणी आहे ते जायकवाडीच्या दिशेने झेपावतंय. तर नाशिकमधली जी धरणं आहेत ती देखील भरली आहे. त्यामुळं जायकवाडी धरणामध्ये आता 90% जास्त पाणी साठा झालाय. गेल्या वर्षी नगर नाशिक विरुद्ध मराठवाडा असा संघर्ष बघायला मिळालेला होता. नगरच्या धरणांमधनं पाणी सोडावं लागलं होतं. यावेळी मात्र नगर नाशिकची धरणं भरली आणि मराठवाड्यातलं जायकवाडी धरण देखील भरतंय. त्यामुळं मराठवाड्यामध्ये देखील आनंद आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. Harish Dimote, News 18 Lokmat, Ahmednagar.